नरकचतुर्थी म्हणजे काय? नरकासूर कोण होता आणि श्रीकृष्णांनी त्याचा वध का केला आणि असं काय घडलं असेल की श्रीकृष्णांना 16,000पेक्षा जास्त स्त्रियांशी लग्न करावं लागलं आणि या दिवशी अभ्यंग स्नान का करतात उटणं लावून? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या कथेमध्ये भेटतील. पण कथा एक नाही, तीन आहेत. यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा लागेल. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही बघताय SUTRA channel. तर ही कथा चालू होते सतयुगापासून. नरकासुरा श्री विष्णुदेवांचा तिसरा वराह अवतार आणि भूमिदेवीचा पुत्र होता. जेव्हा श्री विष्णुदेवांनी वराह अवतार धारण करून पृथ्वीदेवीला हिरण्याक्ष असुरापासून वाचवलेलं, तेव्हा त्यांच्या आणि पृथ्वीदेवीच्या स्पर्शापासून नरकासुराचा जन्म झालेला. तो भूमिदेवीचा पुत्र होता म्हणून त्याचं एक नाव भौमासूर सुद्धा होतं आणि तो प्राग्ज्योतिषपूरचा राजा होता. आता आपण जाऊया दुसऱ्या कथेकडे. हा होता विष्णुदेवांचा पुत्र म्हणून त्याच्याकडे दैविक शक्ती होती आणि याच शक्तीचा त्याला अहंकार झालेला. त्याने देवतांची माता आदिती तिचे कुंडल चोरले, पृथ्वीवर अत्याचार करायला लागला. एवढंच नाही तर त्याने 16,000पेक्षा जास्त स्त्रियांना बंदी करून कैद केलं. हे सगळं जाऊन इंद्र श्रीकृष्णाला आणि सत्यभामाला सांगतात. सत्यभामा ही द्वापर युगामध्ये श्रीकृष्णांची पत्नी होती. मग श्रीकृष्ण आणि सत्यभामा जाऊन नरकासुराचा वध करतात आणि त्या 16,000पेक्षा जास्त स्त्रियांना मुक्त करतात आणि त्या सर्व स्त्रियांशी लग्न करतात, कारण त्यांचा सन्मान या समाजात असावा ज्यांचा काहीही दोष नव्हता. ही झाली दुसरी कथा, पण खरं रहस्य आता आहे. त्या 16,000 स्त्रिया कोण होत्या आणि त्या सगळ्या स्त्रियांशी लग्न का केलं? तर विष्णुदेवांनी सतयुगामध्ये दोन अवतार घेतलेले, नर आणि नारायण मुनी, जे की खूप कठोर तपस्या करायचे. त्यांची ही तपस्या बघून इंद्रदेवांना वाटतं की त्यांचं सिंहासन धोक्यामध्ये आहे, म्हणून त्यांची परीक्षा घ्यायला जातात, पण ते अयशस्वी ठरतात. तेव्हा ते कामदेव, वरुण, रंभा आणि 16,000पेक्षा जास्त अप्सरांना त्यांची तपस्या भंग करण्यासाठी पाठवतात, कारण त्या अप्सरांना वाटतं आमचा रंग, रूप, सौंदर्य बघून ते आमच्यावर मोहित होतील. पण नर आणि नारायण मुनींची तपस्या इतकी कठोर, पवित्र आणि तेजस्वी होती की त्यांनी आपल्या उरू म्हणजे शरीराच्या मांडीला स्पर्श करून एक सुंदर अप्सरा प्रकट केली. ती उरुतून प्रकट झालेली म्हणून तिचं नाव पडलं उर्वशी. ती अप्सरा इतकी अनंतपटीने सुंदर होती की तिला पाहून त्या सगळ्या अप्सरा ज्या इंद्रदेवाने पाठवलेल्या त्या आश्चर्यचकित होतात आणि लाजतात. उर्वशीला पाहून त्यांना कळतं की रंग, रूप, सौंदर्य हे योग, तप आणि धर्मासमोर काहीच नाही आहे.
आणि त्या नारायण मुनीच्या समोर नतमस्तक होऊन आपलं संपूर्ण जीवन त्यांना समर्पित करतात. नारायण मुनी बोलतात, 28व्या द्वापरयुगामध्ये मी जेव्हा श्रीकृष्ण म्हणून येईन तेव्हा मी तुमची ही इच्छा पूर्ण करेन. मग श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून त्याच 16,000पेक्षा जास्त स्त्रियांना मुक्त करून त्यांच्याशी विवाह केलेला आणि असं नारायण मुनीचं वचन पूर्ण झालेलं. आपल्या धर्मामध्ये किती सुंदर कथा आहेत. आपण फक्त भ्रमामध्ये अडकलोय, शोधलं तर सर्व काही भेटतं. आणि हाच तो दिवस आहे जेव्हा आपण अभ्यंग स्नान करतो, कारण याच दिवशी श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध करून ब्रह्ममुहूर्तामध्ये तेल आणि उटणं लावून अभ्यंग स्नान केलेलं. तीच प्रथा आज सुद्धा आहे. तर दिवाळीपूर्वी मन आणि शरीर शुद्ध करण्याची ही एक प्राचीन परंपरा आहे. तुम्हाला या कथा आवडल्या असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत राम राम आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.